संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज बोरगाव मुक्कामी आहे. महाळुंग श्रीपूर नगरीमध्ये अगदी थोड्याच वेळामध्ये या पालखीचं आगमन होतं आहे आणि खऱ्या अर्थाने गेले अनेक वर्षापासून श्रीपूरमधील धनंजय कचरे यांच्या साई प्रसाद मेडिकलकडून वारकऱ्यांची आरोग्याची सेवा केली जाते. गेले अनेक वर्षापासून हे माऊली वारकरी प्रवासामध्ये थकतात, आजारी पडतात आणि त्यांना प्रथम उपचार म्हणून गोळ्या आणि औषधाचं मोफत वाटप धनंजय कचरे यांच्याकडून साई प्रसाद मेडिकलच्या माध्यमातून गेले अनेक वर्षापासून श्रीपूरमध्ये करण्यात येत आहे. आणि यामध्ये वारकऱ्यांनी त्यांचे पायदुखी असेल, डोकंदुखी, खोकला किंवा ताप, थंडी अशा प्रकारचे जे आजार आहेत, तर यासाठी लागणारी जी औषधं असतात, तर ते गेले अनेक वर्षापासून एक सेवा म्हणून धनंजय कचरे, त्यांचं सर्व कुटुंब, त्यांचा मेडिकल स्टोअर्समध्ये असणारा सर्व स्टाफ या ठिकाणी करताना आपल्याला दिसतोय. आपण ऐकूया धनंजय कचरे यांची ही सेवा त्यांच्याच तोंडून. आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा अगदी काही अंतरावर येऊन थांबलेला आहे, महाळुंग आणि हे श्रीपूर. आणि या ठिकाणी साईप्रसाद मेडिकल यांच्या वतीने गेले अनेक वर्षापासून तुम्ही ह्या वारकऱ्यांची, ह्या माऊलींची सेवा करता. कशा प्रकारे तुम्ही सेवा करताय?
जवळजवळ नाही म्हटलं तर 150 किलोमीटर चालून आलेले वारकरी खूप दमलेले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये खूप असे कंटाळलेल्या अवस्थेत आलेले असतात. त्यांना सर्दी, ताप, घसा, खोकला, पाय दुखणे, गुडघे दुखणे अशा पद्धतीचे वेगवेगळे आजार झालेले असतात. त्या आजाराचं निवारण करण्याचा अगदी छोटासा प्रयत्न आहे हा फुलना फुलाची पाकळी. आम्ही या पद्धतीने सर्व फार्मासिस्ट आम्ही दुकानामध्ये न थांबता सर्वजण फ्रीमध्ये औषधं देण्याची सुविधा आम्ही करीत आहोत आणि ही साधारणतः 7 ते 8 वर्ष झाली करीत आहोत. जस्ट आत्ता सोलापूरचे औषध निरीक्षक सर भेटून इथं स्टॉलला भेट देऊन गेले. कशा पद्धतीचं काम चालू आहे त्यांनी आम्हाला शाबासकीची थाप दिली. सगळ्यांनी जर अशी आम्हाला शाबासकीची थाप दिली तर आम्ही आयुष्यामध्ये अजून वारकऱ्यांची सेवा करण्याचा लाभ घेईन. धन्यवाद.
मगापासून बघतो की बरेचसे वारकरी इथे येतात. नेमकं ह्यांच्या काय म्हणजे ह्यांना कोणत्या गोळ्या देतोय आपण किंवा ह्यांच्या काय समस्या आहेत, कोणतं म्हणजे यांना हे वाटतंय?
बऱ्यापैकी वयस्कर समाज हा जास्त असल्यामुळे त्यांना गुडघेदुखी, पाय दुखणे, परत त्याची काय पेन किलर्स आणि किरकोळ सर्दी, पावसात भिजलेले असतात, सर्दी असते, ताप असते, खोकला असते, असे किरकोळ किरकोळ आजार जे की आपल्याला एक 4-2 गोळ्यामध्ये फरक पडेल अशा पद्धतीचा स्ट्रॉंग डोस आम्ही इथं सध्या देत आहे. पेशंटही खूप वारकरी संतुष्ट आहेत. ज्या गेल्या वर्षी ज्यांना ज्यांना औषधं दिले ते सुद्धा येऊन इथं आत्ता आम्हाला सांगतात की जी गोळी तुम्हाला गेल्या वर्षी दिली होती तीच आम्हाला दिली तर ह्यावेळी बरी पडेल. अशा पद्धतीने चांगलं रिप्युटेशन आहे. पांडुरंगाच्या कृपेने ही सेवा करीत आहे.
धन्यवाद.
तर हे होतं saiprasad medical आणि ही त्यांची सर्व टीम, धनंजय कचरे आणि त्यांचा पूर्ण परिवार किंवा त्यांचा सगळा स्टाफ या ठिकाणी प्रत्येक वर्षी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यामध्ये ह्या माऊलींची, ह्या भक्तांची, ह्या वारकऱ्यांची मोफत औषध उपचार या ठिकाणी त्यांना दिले जातात आणि त्यांना खूप मोठं समाधान लाभतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. दत्ता नाईक नवरे, श्रीपूर.